विदर्भ न्यूज मराठी, सकारात्मकतेचा शिलेदार.
यवतमाळ वसंतराव नाईक शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात अत्याधुनिक आरोग्यसेवा सुविधांचा शुभारंभ. यवतमाळ येथील श्री वसंतराव नाईक शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयात विविध आरोग्यविषयक सुविधा व विभागांचे आधुनिकीकरण करून नव्याने उभारण्यात आलेल्या प्रकल्पांचे उद्घाटन करण्यात आले. या प्रकल्पांमुळे जिल्ह्यातील आरोग्यसेवेला नवे बळ मिळणार आहे. प्रसूतीशास्त्र व स्त्रीरोग विभागातील मुख्य शल्यक्रियागृहाचे नूतनीकरण पूर्ण करण्यात आले असून 13व्या वित्त आयोगांतर्गत उभारलेल्या विशेष नवजात शिशु अतिदक्षता कक्षाचे म्हणजेच SNCUचे उद्घाटन करण्यात आले. नव्याने उभारलेल्या या विभागामुळे मातृत्व आणि बाल आरोग्य सेवांमध्ये गुणवत्ता, कार्यक्षमता आणि सुरक्षेचा दर्जा लक्षणीयरित्या वाढणार आहे. याशिवाय जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत बसवण्यात आलेल्या अत्याधुनिक सिटीस्कॅन यंत्राचे, 113 खाटांची सुविधा असलेल्या श्रेणीवर्धित रुग्णकक्ष विभागाचे, शल्यक्रिया अतिदक्षता विभागाचे तसेच श्वसन अतिदक्षता विभागाचे लोकार्पण करण्यात आले. रुग्णालयाची अधोसंरचना विस्तारून आणि सुधारित उपकरणे बसवून या सर्व सुविधा उभारण्यात आल्या आहेत. कार्यक्रमानंतर उपस्थित मान्यवरांनी विविध विभागांना भेट देऊन तेथील आधुनिक सुविधा, उपकरणे आणि रुग्णसेवा व्यवस्थेची पाहणी केली. या सुधारित आरोग्य प्रकल्पांमुळे यवतमाळ जिल्ह्यातील नागरिकांना अधिक दर्जेदार, सुलभ आणि अद्ययावत आरोग्यसेवा उपलब्ध होणार आहे. विशेष म्हणजे ग्रामीण भागातील रुग्णांनाही या आधुनिक सुविधांचा थेट लाभ होईल. वसंतराव नाईक शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय हे जिल्ह्याच्या आरोग्यसेवेचे प्रमुख केंद्र असून नव्या सुविधांमुळे वैद्यकीय शिक्षण, संशोधन आणि रुग्णसेवा या तिन्ही क्षेत्रात मोठी बळकटी मिळणार आहे. Bureau report, Vidarbha news Marathi.
Vidarbha news Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.